हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
आपल्या हिंदू धर्मात वर्षातील सर्व 12 महिने हे विशेष असतात आणि वर्षातील सर्व महिने हे कोणत्या ना कोणत्या देवी देवतांना समर्पित असतात. त्यापैकी एक महत्त्वाचा महिना म्हणजे मार्गशीर्ष. तर यावर्षी मार्गशीर्ष हा महिना 2 डिसेंबरला सुरू झालेला आहे आणि या महिन्यात गुरुवारी महालक्ष्मीच्या पूजेचं विशेष महत्त्व असतं. तर आपल्या कुटुंबाला धनधान्य समृद्धी मिळावी आणि कुटुंबातील सदस्यांना उत्तम आरोग्य लाभावं या हेतूने सुवासिनी महिला हे व्रत करत असतात. तर या दिवशी माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात वास करत असते आणि म्हणूनच या दिवशी पूजेसोबतच आणि व्रतासोबतच काही महत्त्वाचे उपाय सुद्धा केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारी तुम्हाला गाईला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. ही वस्तू खाऊ घातल्यामुळे आपल्या जीवनातील सर्व संकटे, अडथळे दूर होतील, सात पिढ्यांचा दारिद्र्य हे नष्ट होऊन मनातील कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर येत्या 5 डिसेंबरला मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार आहे. तर हा उपाय तुम्ही या दिवशी सुद्धा करू शकता. त्याचप्रमाणे जर तुम्हाला पहिल्या गुरुवारी हा उपाय करणं शक्य नाही झालं तर तुम्ही दुसऱ्या, तिसऱ्या किंवा चौथ्या गुरुवारी सुद्धा हा उपाय करू शकता. आणि अगदीच तुम्हाला शक्य असेल तर हा उपाय तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातल्या प्रत्येक गुरुवारी केला तर अतिशय उत्तम. याचं फळ जे आहे तर ते तुम्हाला खूप अधिक पटीने प्राप्त होईल. तर हा उपाय तुम्ही गुरुवारच्या दिवशी दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी तुम्हाला शक्य होईल त्या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय करायचा आहे. जर तुमच्या जीवनामध्ये काही संकट असेल, काही अडथळे असतील, कोणतंही महत्त्वाचं काम तुमचं पूर्ण होत नसेल, बऱ्याच वेळेला असं होतं की आपलं एखादं खूप महत्त्वाचं काम असतं आणि आपण अगदी 100% ते काम पूर्ण होण्यासाठी प्रयत्न करत असतो आणि कष्ट सुद्धा करत असतो, पण कितीही प्रयत्न आणि कष्ट केले तरी सुद्धा आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही आणि ते आपलं काम पूर्ण होत नाही. जर तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी हा उपाय केला तर तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. त्याचप्रमाणे तुम्हाला सतत आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा तुमच्याकडे टिकत नसेल किंवा पैसे येण्याचे मार्ग खूप कमी असतील, पण पैसा हा घरातनं बाहेर जाण्याचे मार्ग हे जास्त असतील, त्याचबरोबर कष्ट आणि मेहनत करूनही आपल्या कष्टाला आणि मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नसेल, सतत आपल्याला उधार पैसे घेण्याची वेळ येत असेल तर हा उपाय तुम्ही अवश्य करा.
तसेच भरपूर दिवसांपासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, मग ती इच्छा तुमच्या मुलांच्या प्रगती होण्याबद्दलची असेल किंवा पतीची प्रगती होण्याबद्दलची असेल किंवा एखादी नोकरी प्राप्ती करण्याबद्दलची तुमची इच्छा असेल किंवा एखादं महत्त्वाचं कोणतं काम तुमचं पूर्ण होण्याबद्दलची तुमची इच्छा असेल, तर मनातल्या प्रत्येक इच्छा पूर्ण होण्यासाठी सुद्धा हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. आपल्याकडे गाईला देवाचं स्थान देण्यात आलं आहे. कामधेनू गोमातेचे पूजन केलं जातं. गाईच्या पोटात 33 कोटी देवी देवतांचा वास असल्याचं सांगितलं जातं, ज्यामध्ये 12 आदित्य, 8 वसू, 11 रुद्र, 2 अश्विन कुमार असे मिळून 33 होतात. गाय ही अमृतरूपी दूध देणारी आहे. गाय स्वर्गात जाण्याची शिडी आहे आणि गोसेवेने सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. त्याचप्रमाणे स्वर्गप्राप्ती सुद्धा होत असते. गाय स्वर्गामध्ये सुद्धा पूजनीय आहे आणि गाय सर्व मनोकामना पूर्ण करणारी आहे. गायीचं स्थान जे आहे तर ते सर्व देवांपेक्षा सुद्धा वरचं आहे. गायीला साक्षात माता लक्ष्मीचं रूप मानलं जातं आणि या गुरुवारच्या दिवशी जर आपण गायीची पूजा केली तर साक्षात लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते आणि 33 कोटी देवी देवतांची कृपा सुद्धा आपल्याला प्राप्त होत असते. तर हा उपाय करण्यापूर्वी आपल्याला गुरुवारी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, पिवळ्या किंवा लाल रंगाचे कपडे परिधान करायचे आहेत. जर तुमच्याकडे पिवळ्या आणि लाल रंगाचे कपडे नसतील तर तुम्ही इतर कोणत्याही रंगाचे कपडे परिधान करू शकता. फक्त काळ्या रंगाचे कपडे हे तुम्हाला परिधान करायचे नाहीयेत. यानंतर या दिवशी तुम्हाला व्रत असेल तर या व्रताचा संकल्प करायचा आहे, देवांची पूजा अर्चा करून घ्यायची आहे आणि यानंतर हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. उपाय करण्यासाठी आपल्याला एक वाटीभर चण्याची डाळ घ्यायची आहे आणि ती तुम्हाला 4 ते 5 तासासाठी पाण्यामध्ये भिजवून घ्यायची आहे. त्यानंतर ही डाळ तुम्हाला एका प्लेटमध्ये काढायची आहे. यावर तुम्हाला एक गुळाचा खडा ठेवायचा आहे, त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि या 3 वस्तू ज्या आहेत तर त्या तुम्हाला एकत्रित मिक्स करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर एक ताट घ्यायचं आहे. ताटामध्ये तुम्हाला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. थोडंसं हळदी कुंकू घ्यायचं आहे, तांब्याचा कलश तुम्हाला भरून घ्यायचा आहे आणि ही जी डाळ आहे तर ती तुम्हाला घ्यायची आहे. त्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला हे ताट घेऊन तुमच्या देवघरासमोर जायचं आहे. सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये असणाऱ्या माता लक्ष्मीला हळदी कुंकू लावून तुम्हाला त्या दिव्याने ओवाळून घ्यायचं आहे. काही वेळासाठी हे ताट तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायचं आहे. 5 मिनिटांनी हे ताट तिथून तुम्हाला उचलायचं आहे आणि तुमच्या घराजवळ असणाऱ्या गायीजवळ जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला हे पाणी गायीच्या पायावरती ओतायचं आहे आणि त्यानंतर गायीला हळदी कुंकू लावायचं आहे. या दिव्याने तुम्हाला गायीला ओवाळून घ्यायचं आहे आणि ही जी डाळ आहे तर ती डाळ तुम्हाला गायीला खाऊ घालायची आहे. गायीला ही डाळ खाऊ घातल्यानंतर तुम्हाला गायीला 7 प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. गायीला प्रदक्षिणा करणं शक्य नसेल तर गायीसमोर उभं राहून स्वतःभोवतीच या प्रदक्षिणा तुम्हाला करायच्या आहेत. यानंतर गायीला तुम्हाला स्पर्श करणं शक्य असेल तर गायीला स्पर्श तुम्हाला करायचा आहे आणि तुमच्या मनातली इच्छा तुम्हाला अवश्य व्यक्त करायची आहे. यानंतर गायीच्या पायाखालची जी माती असते तर ती माती थोडीशी उचलून तुम्हाला घ्यायची आहे आणि त्याचा एक तिलक तुम्हाला तुमच्या कपाळावरती लावायचा आहे. याने आपल्याला पृथ्वी प्रदक्षिणाचं आणि सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचं पुण्य हे मिळत असतं.
जिथे गायी राहतात त्या स्थानाला स्वर्गभूमी असं म्हटलं जातं आणि त्यामुळे आपल्याला ही जी माती आहे तर ती थोडीशी आपल्या कपाळावरती लावायचं आहे आणि थोडीशी माती आपल्या घरामध्ये आणून ठेवायची आहे. घरात तुम्ही एखाद्या वाटीमध्ये एक किंवा एखाद्या लाल कपड्यामध्ये ती बांधून तुमच्या घरामध्ये ठेवू शकता. त्यामुळे घरातील वास्तुदोष जो आहे तर तो संपूर्णपणे नष्ट होतो. घरातील पैशांच्या अडचणी या कमी होतात. घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदायला सुरुवात होते आणि आपल्या जीवनातील अनेक अडथळे, संकट हे सुद्धा दूर होतात. आता तुमच्या घराजवळ गाय नसेल किंवा तुमच्या घरामध्ये गाय नसेल तर तुम्हाला गायीजवळ जाऊन हा उपाय करणं शक्य नसेल तर तुम्हाला सेम अशी डाळ भिजवायची आहे आणि तुमच्या देवघरामध्ये जी गाय वासराची मूर्ती असते तिची पूजा करायची आहे. तिथे 5 मिनिटं तुम्हाला हा नैवेद्य ठेवायचा आहे आणि त्यानंतर घरातील सर्व सदस्यांनी प्रसाद म्हणून तो ग्रहण करायचा आहे. त्यामुळे भगवान विष्णू, माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्याकडे धनसंपत्ती, पैसा हा येऊ लागतो. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.